नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना ठाण्यात बसतोय सर्वात मोठा धक्का. माजी महापौरांनी सोडली शिंदेंची साथ, दिलाय पदाचा राजीनामा. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. महापालिका निवडणूक तोंडावर असताना ठाण्यात शिवसेनेत नाराजी नाट्य रंगल्याचं दिसून आलं आहे. शिवसेना महिला आघाडी प्रमुख आणि माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. सध्या राजकीय परिस्थितीचा विचार करून या पदावर काम करण्यास असमर्थ असल्याने राजीनामा देत असल्याचं कारण मीनाक्षी शिंदे यांनी दिलं आहे. मात्र यामागे मोठं राजकारण असल्याची चर्चा आहे. ठाणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मीनाक्षी शिंदे यांनी राजीनामा दिल्याने तो शिवसेनेसाठी एक मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असल्याने ते आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भूषण भुईरे या माजी नगरसेवकाला पुन्हा तिकीट मिळू नये यासाठी काही शाखा प्रमुखांनी आंदोलन केलं होतं. त्यामध्ये विक्रांत वायचळ यांचा समावेश होता. विक्रांत वायचळ हे मीनाक्षी शिंदे यांचे निकटवर्गीय समजले जातात. पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी प्रभाग क्रमांक 3 मनोरमा नगरचे शाखा प्रमुख विक्रांत वायचाळ यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली. ही हकालपट्टी झाल्यानंतर शिवसेनेत नाराजी नाट्य रंगल्याचं चित्र आहे. यावरूनच शिवसेना महिला आघाडी प्रमुख आणि माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी राजीनामा दिल्याची चर्चा आहे. विक्रांत वायचळ हे मीनाक्षी शिंदे यांचे निकटवर्गीय कार्यकर्ते आहेत. शिवसेनेतून वायचळ यांची हकालपट्टी केल्यानंतर मीनाक्षी शिंदे नाराज होत्या अशी माहिती समोर येत आहे. ऐन पालिका निवडणुकीत नाराज मीनाक्षी शिंदे यांची नाराजी दूर करण्यासाठी शिवसेनेत काही घडामोडी घडतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेल्या महापालिका निवडणुकावेळी म्हणजेच 2017 साली शिवसेनेने ठाण्यात 131 पैकी 67 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी मीनाक्षी शिंदे यांची महापौरपदी बिनविरोध निवड करण्यात आली होती. शिवसेनेत फूट पडल्यानंतर मीनाक्षी शिंदे यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली. त्या शिंदे यांच्या निकटवर्गीय समजल्या जातात. आता त्यांच्याच राजीनाम्यानंतर ठाण्यातील शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचं चित्र दिसत आहे. ठाण्याचा बालेकिल्ला आपल्याकडेच कायम ठेवण्यासाठी एकीकडे एकनाथ शिंदे प्रयत्न करत आहेत, त्यासाठी भाजपसोबत महायुतीतून लढण्याचीही चर्चा आहे. याचवेळी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र आल्याने ठाण्यात शिंदेसमोर मोठं आव्हान निर्माण झाल्याचं चित्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? ठाणे महापालिका ही कोणाच्या ताब्यात जाईल, एकनाथ शिंदे की ठाकरे, दोन्ही ठाकरे बंधू यांच्या शिवसेनेकडे? तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.